नमस्कार, मी पल्लवी. आज आपण चमचमीत वांगी भात तयार करूया. वांगी भात तयार करण्यासाठी या प्रकारच्या भाज्या मी घेतल्या आहेत. 4 कांदे उभ्या आकारात चिरून घेतले आहेत. 1 ते 1.5 इंच आले बारीक चिरून घेतले आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत. 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या, 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत. 2 मोठी हिरवी वांगी या आकारात चिरून घेतली आहेत. 0.75 किलो सोना मसुरी तांदूळ घेतले आहेत. गॅसवर जाडबुडाची कढई ठेवून यामध्ये थोडे तेल घातले आहे. तेल तापेपर्यंत बागेतून थोडासा कढीपत्ता आणला आहे. आता आपण फोडणी तयार करूया. तेल आता चांगले तापले आहे. यामध्ये 1 मोठा चमचा बडीशेप, 1 मोठा चमचा जिरे घालूया. आता ही कढीपत्त्याची पाने घालते. कढीपत्त्याची पाने तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घालू शकता. या फोडणीमध्ये आता चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. या मिरच्या फोडणीमध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आता लसूण आणि आले घातले आहे. सगळ्यात शेवटी आपण कांदा घालूया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना नक्की शेअर करा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर अभिप्राय नक्की कळवा. आता मी हा चिरलेला कांदा या फोडणीमध्ये घातला आहे. हा कांदा फोडणीमध्ये चांगला परतून घेऊया. हा वांगी भात चवीला खूपच छान होतो. तुम्ही रेसिपी नक्की करून बघा. कांदा गुलाबी रंगावर चांगला परतून घेतल्यावर यामध्ये अर्धा चमचा हिंग पावडर घालते. आता चिरलेले टोमॅटो घालूया.
हे टोमॅटोसुद्धा फोडणीमध्ये चांगले परतून घेऊया. यामध्ये आता 1 मोठा चमचा हळद घातली आहे. हळद फोडणीमध्ये घातल्यावर ती करपते, यामुळे कांदा टोमॅटो घालून झाल्यावरच हळद घाला, यामुळे ही हळद करपणार नाही. चिरलेल्या वांग्यांच्या फोडी घातल्या आहेत. आता 1 मिनिटभर या वांग्यांच्या फोडी परतून घेते. 0.75 किलो सोना मसुरी तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊन ते तांदूळ आपण यामध्ये घालूया. आता यामध्ये 4 चमचे गरम मसाला घालूया. याऐवजी तुमच्या घरी जो मसाला तुम्ही वापरता तो घालू शकता. चवीप्रमाणे मोठे मीठ घातले आहे. मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आज मी हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत, याऐवजी तिखटसुद्धा घालू शकता. हे तांदूळ या कढईमध्ये चांगले परतून घेतले. चवीप्रमाणे गूळ घालूया. जितके तांदूळ असतील त्याच्या दुप्पट पाणी घालायचे आहे. आज मी इथे गरम पाणी वापरले आहे, यामुळे वांगीभात लवकर तयार होईल. तुम्ही थंड पाणीसुद्धा घालू शकता. पुन्हा एकदा चांगले सरमिसळ करून या कढईवर झाकण ठेवूया. गॅसवर मोठ्या आचेवर हा वांगी भात आपण तयार करूया. काही वेळाने मी झाकण उघडून बघते. आता बघू शकता आपला वांगी भात चांगला तयार झाला आहे आणि आपण पाण्याचे प्रमाण अगदी बरोबर घातले होते. आता यामध्ये चिरलेली कोथिंबीर घातली आहे. पुन्हा हा वांगी भात चांगला सरमिसळ करूया. पाणी आटल्यावर आपण गॅस बंद करायचा आहे. आता आपला वांगी भात तयार आहे. आता हा वांगी भात मी सर्व करते. हा वांगी भात सर्व करताना यावर तूप वाढा, यामुळे हा वांगी भात खूपच चविष्ट लागतो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.